खूप विद्यार्थी असे आहेत की पोलीस भरतीला यांचा स्कोअर 60-70च्या पुढे जात नाही, कुठेतरी स्कोअर अडकून पडलाय, त्याच्या पलीकडे यांना मार्कच येत नाहीत, असे मेसेज सतत येत आहेत. आणि ह्या सगळ्यांना एकच उपाय आहे, ज्यांचा अभ्यास चालू करून आता वर्ष तरी झालंय, म्हणजे प्रत्येक घटक व्यवस्थित अभ्यासलाय, तुम्हाला कळतंय की हा प्रश्न कुठल्या घटकातला आहे, कुठं शोधायचा आहे, हे ज्यांना कळतंय त्यांच्यासाठीच आहे, एकदम नवीन विद्यार्थ्यांसाठी नाही. तर तुम्ही जास्तीत जास्त क्वेश्चन पेपर सोडवा. क्वेश्चन पेपर दोन टाईपचे आहेत, झालेले क्वेश्चन पेपर आणि अपेक्षित सराव प्रश्नसंच किंवा टेस्ट आहेत. वेगवेगळ्या अकॅडमी किंवा महाराष्ट्र अकॅडमीमध्ये सुद्धा तुम्हाला टेस्ट सोडवायला मिळतील, त्या टेस्ट तुम्ही सोडवा. टेस्ट सोडवताना शक्यतो प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण असलेलं सोडवा, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. हे केल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की विशिष्ट घटकाला तुमचा स्कोअर वाढत नाही किंवा तिथं तुमचे प्रश्न सतत चुकत आहेत. फक्त अशाच घटकांना तुम्ही काय करा, रिव्हिजन द्या, त्यांच्या नोट्स काढा. त्याच्या संबंधी जर व्हिडिओ तुम्हाला बघण्याची आवश्यकता असेल तर तुम्ही ते युट्यूबला जाऊन बघू शकताय, जेणेकरून ते जे कच्चे घटक आहेत जिथं आपले पुन्हा पुन्हा मार्क जात आहेत ते व्यवस्थित कव्हर होतील. काही झालं तरी तुम्हाला काय पैकीच्या पैकी मार्क पडणार नाहीत, कधीच पडणार नाहीत. त्यामुळे आपल्याला काय करायचं, जे आपलं चुकतं नेहमीचं ते चुकलं नाही पाहिजे. आणि हे सोडवताना तुम्ही काय करायचं, OMR शीटवर सोडवायचे, जे आपलं गोल गोल करायचं असतं ना, काळे गोल करतो आपण, त्याच्यावरच सोडवायचं आहे, जेणेकरून आपली ती पण प्रॅक्टिस होऊन जाईल. गोल करताना अनेक विद्यार्थी चुकतात, ती चूक होणार नाही. त्यासाठी तुम्ही झेरॉक्स काढून घेऊ शकता किंवा OMR शीटचे वेगळे पुस्तकं सुद्धा आहेत, ते पुस्तक मार्केटमधून घेऊ शकता. म्हणजे एकाच वेळी तुम्हाला खूप सगळे पेपर मिळतील आणि तुमचे पैसे पण वाचतील. अशा पद्धतीने प्रॅक्टिस केली तरच तुमचा स्कोअर वाढणार आहे. आणि एवढं करून जर समजा तुम्हाला असं झालं की तो घटक कळत नाही, तुम्ही तुमच्या एखाद्या सिनियर विद्यार्थ्याला विचारा, युट्यूबला बघा, आपल्याकडे शिक्षक तुम्हाला सांगतात तो घटक आपण तुम्हाला वेगळा शिकू, त्या घटकाचे मार्क जाणार नाहीत याची काळजी घ्यायची. त्यासाठी एखादी नोटबुक करा, नोटबुकवर लिहून ठेवा की मला इतिहासातलं हे कळत नाही, मला प्राचीन मध्ययुगीन कळत नाही किंवा हे प्रश्न माझे पुन्हा पुन्हा जात आहेत. मग त्यातल्या काही गोष्टी पाठ करता येतील किंवा कन्सेप्ट क्लिअर होईल, जेणेकरून तुमच्या लक्षात राहील, समजायला सोपं जाईल आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा स्कोअर चांगला वाढेल. 60-70ला तुम्ही अडकून पडताय, खूप वाईट गोष्ट आहे, पण अजूनही वेळ आहे. तुम्ही जर ही पद्धत अभ्यासली तर तुम्हाला ऑटोमॅटिक पुढे फायदा होईल आणि तुमचा स्कोअर वाढेल. जय हिंद.